जिल्हा परिषद अंतर्गत नंदुरबार तालुक्यातील दहा रस्त्यांसाठी चार कोटींच्या कामांचे भूमिपूजन काल बुधवारी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष
रामचंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले.
जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाअंतर्गत असलेल्या नंदुरबार तालुक्यातील रामा ते चौपाळे, अकराळे, वडबारे, होळ, कोपरली, ओसारली, आराळे या रस्त्यांची सुधारणा करणे, दुधाळे ते भोणे, दुधाळे ते वासधरे, टोकारतळे, बंधारपाडा, वाघारे, श्रीरामपूर, नंदुरबार ते खामगाव, रामा पाच ते विचरक, रामा आठ ते पिंपरीपाडा, नवसर ते सोनगीरपाडा, बालआमराई ते सोनगीरपाडा, बंधारपाडा ते नवे बंधारपाडा या दहा रस्ता दुरुस्ती कामाचे उद्घाटन युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राम रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती दत्तू चौरे, शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रमेश गावित, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर सयाजी मोरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष महाजन, पंचायत समितीचे शाखा अभियंता एस एस महाजन, अभियंता लोखंडे, अभियंता भाऊसाहेब पाटील आदी उपस्थित होते.